अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता शशांक केतकर यांची गाजलेली मालिका म्हणजे होणार सून मी या घरची. या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. अगदी तीन वर्षे चाललेली ही मालिका प्रेक्षकांची चांगलीच प्र पसंतीस पडलेली होती. शशांक आणि तेजश्री यांनी साकारलेली जान्हवी आणि श्री यांचे प्रेक्षक लाडके होते. यांची जोडी खरंच खूप लोकप्रिय ठरली होती. प्रेक्षकांचा आनंद तेव्हा वाढला जेव्हा या दोघांनी खऱ्या आयुष्यात देखील लग्न केलं लग्नाची गाठ बांधली. मात्र वर्षभरातच त्यांनी घेतलेल्या घटस्फोटाच्या निर्णयाने सर्वांना आश्चर्याने पाडले. त्यानंतर ते सेटवर एकमेकांचा चेहरा पाहणं देखील पसंत करत नव्हते. होणार सून मी या घरची मालिकेच्या सेटवर त्यांच्यात प्रेम झालं. त्यांनी लग्न करण्याचा निर्णय देखील घेतला. मात्र वर्षभरातच त्यांच्यात खटला लागला. शशांकने तेजश्रीवर आरोप केले की ती त्याच्या घरातले आणि त्यांचा अपमान करते. तो ज्युनियर असल्याने ती त्याला वाईट वागणूक देते. त्यानंतर पुण्यातील फॅमिली कोर्टात त्याने घटस्फोटात अर्ज दाखल केला. मात्र त्याचा परिणाम मालिकेच्या सेटवरही झाला. जेव्हा त्यांनी घटस्फोट घ्यायचं ठरवलं तेव्हा मालिकेत त्यांचा चांगला ट्रॅक सुरू होता. मात्र सेटवर ते दोघे एकमेकांपासून अंतर ठेवून असायचे. मालिकेत श्री आणि जान्हवी यांच्यात गैरसमज होऊन नंतर ते देखील घटस्फोटाचा विचार करत असतात असं दाखवण्यात आलेलं होतं. मात्र खऱ्या आयुष्यात देखील तसंच काहीतरी ट्रॅक सुरू होता. त्यानंतर मालिकेतील श्री आणि जान्हवी एकत्र येतात तेव्हा खऱ्या आयुष्यातील तेजश्री आणि शशांकने एकत्र यावं यासाठी मालिकेतील कलाकार देखील यांची चांगलीच समजूत काढत होते. त्यांनी घटस्फोट घेऊ नये यासाठी कलाकार देखील प्रयत्न करत होते. मात्र त्यांचा काहीही फायदा झाला नाही. त्यांच्या देखील तो दुरावा वाढतच होता. त्याचा परिणाम पुढे मालिकेच्या शूटिंगवरही झाला. तेजश्री आणि शशांक सेटवर एकमेकांसोबत बोलतही नव्हते अशी एका वेबसाईटने माहिती दिली होती. त्याचाच फटका मालिकेला बसला. मात्र कथानक पुढे वाढू शकलं असतं. मात्र तेजश्री आणि शशांकच्या सेटवरच्या वागण्यामुळे ही मालिका लवकरच बंद करण्यात आली. प्रेक्षक आजही मालिकेचे एपिसोड यूट्यूबवर आवडीने बघतात आणि त्या दोघांची जोडी त्यांना खूप आवडते. तर तुम्हाला सुद्धा शशांक आणि तेजश्रीची जोडी आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.